नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण यत्ता पाचवी गणित माध्यम सेमी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे क्वेश्चन नंबर वन ए फिलिंग द एम टी बॉक्सेस चार मार्कांसाठी हा प्रश्न आहे नंबर दिलेले आहेत ते त्यांचे रोमन नंबर्स लिहायचे आहेत थ्री त्यानंतर एट त्यानंतर सिक्स आणि नाईन व्यवस्थित रोमन नंबर पहा बी राईट नंबर्स इन वर्ड्स मार्क्स थ्री सेवन लॅक सिक्स्टी फाय थाउजंड टू हंड्रेड थर्टी फोर सेकंड ट्वेंटी फाईव्ह लॅक सेवंटी नाईन थाउजंड एट हंड्रेड नाईंटी नाईन अँड थर्ड फिफ्टी थाउजंड सर्व स्पेलिंग लिहून दिलेले आहेत व्यवस्थित वहीमध्ये त्याचा सराव करा यानंतर क्वेश्चन नंबर टू ॲडिशन आहे थ्री मार्क्स आहेत या उदाहरणासाठी ॲडिशनचं पहिलं उदाहरण पहा फोर्टी थाउजंड सेवन हंड्रेड ट्वेंटी टू प्लस थर्टीन थाउजंड एट हंड्रेड नाईन्टी आन्सर फिफ्टी फोर थाउजंड फायव हंड्रेड फोर्टी वन सेकंड फिफ्टी सिक्स थाउजंड फोर हंड्रेड ट्वेंटी सेवन प्लस टेन थाउजंड सिक्स हंड्रेड फोर्टी एट आन्सर सिक्स्टी सेवन थाउजंड सेवन्टी फाय त्यानंतर सबट्रॅक्शनचं उदाहरण दिलेलं आहे तीन गुणांसाठी हा सुद्धा प्रश्न आहे पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आकारिक चाचणी प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये सर्व एकतेनुसार पेपर आहेत आता सब्ट्रॅक्शनचं उदाहरण पहा सिक्स्टी फोर थाउजंड टू हंड्रेड नाईंटी थ्री मायनस ट्वेंटी एट थाउजंड फायव हंड्रेड फोर्टी सेवन आन्सर थर्टी फाईव्ह थाउजंड सेवन हंड्रेड फोर्टी सिक्स सेकंड एक्झाम्पल थर्टी सेवन थाउजंड फिफ्टी एट मायनस ट्वेंटी थ्री थाउजंड फोर हंड्रेड सिक्स्टी नाईन आन्सर थर्टीन थाउजंड फाईव्ह हंड्रेड एटी नाईन यानंतर क्वेश्चन नंबर थ्री ए मल्टिप्लाय मार्क्स थ्री गुणाकार करायचा आहे दिलेल्या उदाहरणांचा तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे गुणाकाराची उदाहरणे सोडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी पाडेपाठ केले पाहिजेत थ्री हंड्रेड ट्वेंटी सेवन इंटू नाईन्टी टू गुणाकार करून दाखवलेले आहे इथे आन्सर थर्टी थाउजंड एटी फोर सेकंड एक्झाम्पल एट हंड्रेड सेवन इंटू वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स आन्सर वन लॅक वन थाउजंड सिक्स हंड्रेड एटी टू दोन्ही एक्झाम्पल सोडवून दिलेले आहेत विद्यार्थ्यांनी ही उदाहरणे वहीमध्ये लिहून त्यांचा सराव करायचा आहे जेणेकरून परीक्षेत हे एक्झाम्पल दिलेले सोडवता येतील बी सॉल्व द फॉलोइंग प्रॉब्लेम्स मार्क्स फोर त्यातील पहिला फर्स्ट एक्झाम्पल पहा फॉट विल बी द सम ऑफ द स्मॉलेस्ट अँड लार्जेस्ट फोर डिजिट नंबर्स स्मॉलेस्ट फोर डिजिट नंबर वन थाउजंड आहे बिगेस्ट फोर डिजिट नंबर नाईन थाउजंड नाईन हंड्रेड नाईंटी नाईन आहे त्यांचे ॲडिशन करायचे आहे इथे ॲडिशन करून दाखवलेले आहे टेन थाउजंड नाईन हंड्रेड नाईंटी नाईन सेकंड एक्झाम्पल वन कम्प्युटर कॉस्ट ट्वेंटी सेवन थाउजंड फायव हंड्रेड फोर्टी रुपीज हाऊ मच विल एट एटीन सर्च कम्प्युटर्स कॉस्ट एका कम्प्युटरची किंमत सत्तावीस हजार पाचशे चाळीस आहे तर अठरा कंप्युटरची किंमत किती उत्तर एटीन कम्प्युटर्स कॉस्ट फोर लॅक नाइंटी फाईव्ह थाउजंड सेवन हंड्रेड ट्वेंटी रुपीज अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे धन्यवाद